आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत ध्वजारोहणाचा समारंभ पार पडतोय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे. वर्षा बंगल्यावरचे दृश्य आपण पाहतोय. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं असून आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाचा स्वीकार करत संविधान लागू करण्यात आलं होतं आणि तेव्हापासून आतापर्यंत शहात्तर वर्ष आपण संविधानाचं पालन करतोय आणि त्याचसाठी प्रजासत्ताक दिवस साजरा केला जातो, कारण आजपासून प्रजेचं गणराज्य सुरू झालं होतं आणि त्याच्याचसाठी प्रजासत्ताक दिवस हा देशभरामध्ये उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. वर्षा निवासस्थानी ध्वजवंदन आपण पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडनं ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. वर्षा निवासस्थानावरची दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण देशभरामध्ये शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा मोठा उत्साह सुरू असताना आपण पाहतोय वर्षा निवासस्थानी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडनं ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू झालं होतं देशभरामध्ये आणि त्याचमुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण देशभरामध्ये प्रजासत्ताक दिनाचा उत्साह मोठा असल्याचं आपण नेहमीच बघतोय. कर्तव्य पथावर सुद्धा संचलन केलं जातं, अनेक चित्ररथ तिथे सुद्धा असतात. जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये त्यांचे पालकमंत्री ध्वजारोहण करतात, ध्वजवंदन करतात. आणि आता सध्या वर्षा निवासस्थानावरचे दृश्य आपण पाहतोय. यंदा आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत असून आपल्या राज्यघटनेच्या गौरवाचा हा दिवस असतो. याच दिवशी देशामध्ये लोकशाही राजवटीची स्थापना झाली आणि राजधानी दिल्लीतील कर्तव्य पथासह वेगवेगळे शाळा, कॉलेज, विविध संस्था आणि आता वर्षा निवासस्थानावर सुद्धा प्रशासकीय संस्था, मंत्रालय, प्रशासकीय संस्था यासोबतच जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी असतील, या सर्व ठिकाणी ध्वजारोहणाचा समारंभ या दिवशी पार पडतो. मुख्यमंत्र्यांकडनं ध्वजवंदन करण्यात आलेलं आहे. वर्षा निवासस्थानावरचे दृश्य आपण पाहतोय. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं असून एका बाजूला मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे, तर संपूर्ण राज्यभरामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी ध्वजारोहणाचा समारंभ आणि नागरिकांचा उत्साह बघायला मिळतोय.